CHANDUR BAZAR तालुक्यातील ब्राह्मणवाडा थडी मार्गे जाणाऱ्या नागपूर बुऱ्हाणपूर या खासगी बसचा अपघात झाला आहे. चालकाच्या सांगण्यावरून बसच्या तांत्रिक बिघाडामुळे अपघात झाल्याचे सांगण्यात आले आहे. अपघातामध्ये जीवितहानी टळली असली तरी काही प्रवाशांना किरकोळ दुखापत झाली आहे. अकरा ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी दुपारी साडे अकरा वाजताच्या दरम्यान ब्राह्मणवाडा थडी ते शिरसगाव कसबा मार्गावर खासगी बसच्या तांत्रिक बिघाडामुळे अपघात झाला. बस क्रमांक एम पी अठ्ठेचाळीस पी शून्य तीन चौऱ्याहत्तरमध्ये लोकांच्या जीविताची कुठल्याही प्रकारची हानी झाली नसून प्रवाशांना किरकोळ दुखापत झाली आहे. या घटनेनंतर तात्काळ ब्राह्मणवाडा थडी पोलीस स्टेशनचे ठाणेदार पंकज दाभाडे, पोलीस उपनिरीक्षक संजय शिंदे आणि त्यांची टीम यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि किरकोळ जखमी झालेल्या प्रवाशांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. पुढील तपास ब्राह्मणवाडा थडी पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी करीत आहेत. या बसचा मागील तीन वर्षाच्या कालावधीमधील हा तिसरा अपघात असल्याचे बोलले जात आहे. पैसे कमविण्यासाठी नागरिकांच्या जीवनाशी खेळ का, असा प्रश्न उपस्थित केला जातो आहे. तर अद्यापही कोणत्याही प्रकारची तक्रार आली नाही अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. बादल डकरेसह सुयोग गोरले, विदर्भ न्यूज, चांदूर बाजार.